घाटकोपरमध्ये मराठी उबाठाचे संजय दीना पाटील यांच्या प्रचाराला गुजराती समाजाचा विरोध. मुंबई आणि उपनगरात लोकसभा निवडणुकीसाठी येत्या 20 मे रोजी मतदान होत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीने सर्व 6 जागांवर उमेदवार जाहीर केले आहेत. उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू असून याच दरम्यान मुंबईत मराठी गुजराती वाद समोर आला आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून संजय दीना पाटील उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी घाटकोपरमध्ये उबाठामधील शिवसैनिक गेले होते. गुजराती सोसायटीत त्यांच्या प्रचारास विरोध करण्यात आल्याचा आरोप ठाकरे गटाने केला आहे. अखेर पोलिसांच्या मध्यस्थीनंतर हा वाद मिटविला आहे. शिवसेना उबाठाचे शिवसैनिक संजय दीना पाटील यांच्या प्रचारासाठी घाटकोपरमध्ये गेले. त्यावेळी मराठी पत्रके वाटण्यास त्यांना विरोध करण्यात आला. मराठी माणसांना बिल्डिंगमध्ये प्रचार करू देणार नाही असे सांगण्यात आल्याचा आरोप शिवसैनिकांनी केला. सोसायटीत आम्ही परवानगी घेऊन प्रचार करत आहोत असे त्यांनी सांगितले. त्यानंतर वाद सुरू होता. अखेर पोलिसांनी मध्यस्थी करून वाद मिटविला. घाटकोपरमध्ये शिवसैनिकांना प्रचार न करू दिल्याबद्दल शिवसेना उबाठा पक्षाचे खासदार संजय राऊत आक्रमक झाले. त्यांनी बुळचट शिवसेना आणि फडणवीस गट गांडू असल्याचं म्हटलं आहे. बुळचट शिवसेना आणि फडणवीस हे या विषयावर गप्प का? हिंमत असेल तर त्यांनी आवाज द्या, नाहीतर आम्ही बघतो काय करायचं आहे ते, असा जोरदार हल्ला संजय राऊत यांनी केला. राऊतांच्या या टीकेमुळे नवा वादला तोंड फुटण्याची शक्यता आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ शिवसेना उबाठाकडून संजय दीना पाटील उमेदवार आहेत. महायुतीकडून मिहीर कोटेचा उमेदवार आहे. ठाकरे गटाने उमेदवारी दिलेले संजय पाटील हे आधी काँग्रेसमध्ये होते. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढे त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना फुटीनंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाही. ते 2019मध्ये ईशान्य मुंबईतून खासदार झाले होते.